हो, तर विषय आहे आपला हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी. तू म्हणता महाराज अभंगावर कीर्तन येत नाही का तुम्हाला? हिंदुत्व हिंदुत्व चाललं, पण नितांत गरज आहे काळाची. बाबांनो, हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी. तुम्ही म्हणता मग महाराज तुमच्याकडे काही पुरावा आहे का? एक उदाहरण या ठिकाणी सांगून जाईल बाबा, तुकाराम महाराजांच्या जीवनातील बघा. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. तुम्हा सर्वांना ज्ञात आहे, तुकोबारायांना होळीच्या दिवशी भगवंत आले होते घेण्यासाठी. होळीच्या दिवशी आल्यावर त्या ठिकाणी तुकोबारायांनी सांगितलं, देवा अरे आज जर मी तुझ्या सोबत जर आलो ना तर लेकर लेकरा बाळांना पुरणपोळी खायला भेटणार नाही. होळीच्या दिवशी पुरणपोळी असते ना, पुरणपोळी खायला भेटणार नाही देवा. देव म्हटलं ठीक आहे तुकोबा. काय ताकद होती महाराज, ही भजनाची ताकद होती. हं? आपल्याकडून एखादा आमदार खासदार लवकर कव्हर होत नाही. जग एवढे जगातले सगळे खासदार ज्यांना निर्माण केले तो भगवान परमात्मा कव्हर केला तुकोबारायांनी. म्हटले देवा उद्या या. देव म्हटले हरकत नाही, जैसा केला तैसा होय. म्हटले चालेल, काही हरकत नाही. दुसऱ्या दिवशी भगवंत आले. आता दुसऱ्या दिवशी भगवंत येणे अगोदर सकाळी सकाळीच महाराज जे काही, आता दुसऱ्या दिवशी काय असतं, होळीच्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी ही भक्तांची आणि धुराडा हा हा मग धुराड्यावाले आले महाराज. धुराडीवाले म्हटले काय हो तुकोबा काल जायचं होतं? म्हटले हो जायचं होतं काल. मग का नाही गेले? त्यांना काय घेणं देणं होतं महाराज तुकाराम महाराजांचं? धुराडेवाल्यांना काय कोणाचं घेणं देणं राहत नाही. म्हटले हो जायचं होतं, का नाही गेले? अहो ते या गावातल्या या लेकरा बाळांना, आपल्या बालगोपाळांना पुरणपोळी खायला भेटली नसती हो माझ्या कालच्या जाणं ना, म्हणून मी कालचा दिवस थांबलो. हे म्हणले मग ते मुलं बाळांना आम्ही काय तुम्हाला जनावर दिसतो का? तुकोबाराय म्हटले आता काय उत्तर द्यावं, पण ते तुकोबाराय होते महाराज. आमच्यासाठी आजचा दिवस थांबा ना, आजचा धुराडा चांगला होईल म्हटले आमचा. तुकोबाराय म्हटले मी थांबतो, पण माझी सुद्धा एक अट आहे. काय अट आहे तुमची? म्हटले मी आजचा दिवस थांबतो, पण आजच्या दिवस थांबल्याच्या नंतर तुम्हाला माळा घालाव्या लागेल आणि तुम्हाला वारकरी व्हावं लागेल. तयार झाले ना महाराज. तुकोबारायांचे शब्द होते, तुकोबारायांची नजर पडली महाराज, परिणाम झाला त्या ठिकाणी. म्हटले आजच्या दिवस फक्त धुराडा, उद्यापासून आम्ही माळा घालतो. तुकोबारायांनी विचार केला, अरे माझ्या एक दिवसाच्या थांबण्यानं असल्या पामरांचा जर उद्धार होत असेल तर थांबलेलं काय वाईट आहे. तुकाराम महाराज थांबले महाराज. आणि तिसऱ्या दिवशी आपण ज्याला तुकाराम बीज म्हणतो, आजही काय भेसळयुक्त औलादी म्हणतात, देव नाही आहे, देवाचा साक्षात्कार मागतात, देवाचा पुरावा मागतात ना. अरे कोरोनाच्या कालावधीमध्ये ढीग लागले होते लासीचे, एवढ्या ढिगामधून तुम्ही आम्ही सर्वजण वाचलो, त्याच्यापेक्षा अजून काय साक्षात्कार पाहिजे?
आणि तुकोबाराया, काही मंडळी म्हणतात तुकोबारायांची हत्या झाली, तुकाराम महाराज सदैव वैकुंठाला गेले नाही. ह्याच्यासाठी जर पुरावा पाहिजे असेल तर जा तुकाराम बीजच्या दिवशी देहू गावामध्ये साडेबारा वाजता ज्या वेळेला तुकोबारायांचं प्रयाण झालं होतं, आजही नांदुरकीचा वृक्ष थरथर कापतो, कळस हलतो ज्ञानोबारायांचा. ह्याच्यापेक्षा अजून काय प्रचिती पाहिजे? नाथ महाराजांचा जर विचार केला, पैठण निवासी, दक्षिण काशी श्री क्षेत्र पैठण निवासी, देवाचा पुरावा पाहिजे आहे ना, साक्षात्कार पाहिजे आहे ना. आज महाराज नाथ महाराजांना जाऊन एवढे दिवस झाले महाराज, तीनशे चारशे वर्ष, पण आज सुद्धा त्या ठिकाणी महाराज पांडुरंग परमात्म्याची कावड येते. लोकांचा नवस सुचतो. नाथ महाराजांच्या जुन्या वाड्यामध्ये रांजणा आहे. एकादशीपासून रांजणं भरायला सुरुवात होती महाराज. कुणी पन्नास घागरी टाकतं, कुणी शंभर घागरी टाकतं. नवस असतो लोकांचा, नाथराया माझी मनोकामना जर पूर्ण झाली तर मी एक हजार घागरी या रांजणामध्ये टाकल. कुणी हजार घागरी टाकतं, कुणी पाचशे घागरी टाकतं. नंबर लागतात महाराज त्या रांजणामध्ये घागरी टाकण्यासाठी. हजारो घागरी पडतात, हजारो घागरी त्या रांजणामध्ये पडतात, पण रांजणं भरत नाही. एवढ्या घागरी टाकून रांजणं भरत नाही, पण माझ्या पांडुरंग परमात्म्याची आज सुद्धा पैठणला कावड येते. एवढासा गडुवा पंढरपूरचा आला ना महाराज, रांजणं अरे दहाच्या मोटरीसारखं पाणी उचंबळून वाहतं आणि गंगेमध्ये लोंढा जातो. याच्यापेक्षा अजून काय पुरावा आम्हाला पाहिजे? आणि तुकोबाराया तिसऱ्या दिवशी महाराज, ज्याला आज आपण तुकाराम बीज म्हणतो, तो दिवस उजडला. तुम्हा सर्वांना ज्ञात आहे. जिजाबाईला म्हणतात तुला यायचं का वैकुंठाला? ती म्हणली तुमचं काय आहे, हे गाव झालं का ते गाव? हो वेळ लागला तुम्हाला त्या भगवंताचं. मला काय तिला माहित नव्हतं महाराज, साधी भोळी होती बिचारी, पण काय नशीबवान असेल की असे पती जीवनात लाभले होते. तिने सांगितलं ते तुम्ही तुमचं बघा, वैकुंठाला आज नाही येत मी, उद्या परवा येईन तुमच्यासोबत, नाही तर पुढच्या वेळी जाऊ वैकुंठाला. तिला मार्मिक भाषा कळालीच नाही महाराज. तुकाराम महाराजांना जायचं आहे, सर्वांना ज्ञात आहे. पांडुरंग परमात्मा कासे पितांबर सेला गगनी झळकला, करुडा गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला.
कैवारी आला,
स्वतः भगवान परमात्मा आलेले तुकोबारायांना घेण्यासाठी. विषय माझा हा चालू आहे की आम्हा हरीच्या दासा भय नाही त्रैलोकी, तो विषय सांगतीये. तर त्यावेळेला महाराज भगवान परमात्मा गरुडावर बसून आले आणि त्यावेळेला तीन पायऱ्याचं अंतर कमी पडू लागलं. तुकोबाराय यांनी पाहिलं तीन पायऱ्याचं अंतर कमी पडताय आणि हा सर्व प्रसंग काळ एका झाडाखाली बसून पाहत होता. जगा काळ खाई आम्ही माथा दिला पाय.
आम्ही माथा दिला पाय.
ते तुकोबाराय महाराज त्या ठिकाणी काळाला पाहिलं आणि जसा हात वर केला महाराज, हात वर केल्यावर खाली वाकतच काळ आला महाराज. गुलाम सलाम करी तुकया घरी राबत असे. काळ गुलाम सलाम करत आला आणि म्हणला तुकाराम महाराज काय काय आज्ञा आहे तुमची, काय सत्ता होती माझ्या तुकोबारायांची. कारण अशी अगाध सत्ता होती महाराज की चंद्र सूर्य असेपर्यंत ती सत्ता राहिली, राहणार. काळानं गुलाम सलाम केला, हात जोडले तुकोबारायांनी, म्हटले देवा तुकोबा काय सेवा करू? तुकाराम महाराजांनी सांगितलं, तुला सेवा करायची ना, तीन पायऱ्याचं अंतर कमी पडू लागलं, एक तर उचलून विमानात ठेव, नाही तर पायरीची व्यवस्था कर. त्यावेळेला महाराज काळाला उचलून विमानात ठेवणं सहज शक्य होतं, पण त्यानं उचलून नाही ठेवलं. काळाचे सुद्धा आज उद्धार होणार होता. संत चरणी रज लागता सहज, वासनेचे बीज जळोणी जाय. काय केलं महाराज? काळ खाली वाकला, काळाच्या पाठीवर तुकोबारायांनी पाय दिला, विमानामध्ये असं नस्त झाले. तुका बैसला विमानी, संत पाहती लोचनी. तुकाराम महाराजांनी काळाच्या पाठीवर पाय दिला. जगाला काळ खातो, पण त्या काळाच्याही पाठीवर तुकाराम महाराजांनी पाय धुवून विमानात बसले. महाराज तुकोबारायांना विचारलं गेलं, हे सगळं कसं शक्य झालं? तर तुकाराम महाराज सांगतात, आम्ही हरीचा दास झालो आणि हरीचा दास झाल्यामुळं जो जग काळाला घाबरतं त्या काळाची सुद्धा आम्हाला भीती राहिली नाही. अभंगाच्या प्रथम चरणामध्ये
आम्हा हरीच्या दासा काही, आम्हा हरीच्या दासा काही,
आम्हा हरीचा दासा काही, आम्हा हरीचा दासा काही,
आम्हा हरीच्या दासा
दासा काही, आम्हा हरीचा दासा काही, दासा काही.
भय नाही त्रैलोकी, भय नाही त्रैलोकी, देव उभा.
उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे, नाही त्रैलोक्य भय नाही त्रैलोक्य, देव उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे.
भय नाही त्रैलोकी, भय नाही त्रैलोकी, देव उभा मागे पुढे.
आम्हा हरीच्या दासा काही भय नाही त्रैलोकी. का तर देव उभा मागे.